मुंबईच्या आरे कॉलनीत मेट्रो कारशेडसाठी फक्त चाळीस झाडं तोडण्याचा प्रस्ताव आला तेव्हा अख्खं बॉलिवूड, तथाकथित पर्यावरणप्रेमी, पुरस्कार परत करणारी मंडळी आणि आंदोलनजीवी सगळे मीडियात गळे काढायला आले होते. पण आता तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारने रातोरात चाळीस बुलडोजर लावून हजारो झाडं उद्ध्वस्त केली, संपूर्ण शंभर एकर जंगल साफ केलं, हजारो पशुपक्ष्यांचा अधिवास उद्ध्वस्त केला आणि तरीही कुणीही आवाज उठवत नाही. कुठे आहे मीडिया? कुठे गेली पुरस्कार परत करणारी टोळी? बॉलिवूडचे भांडे गायब झालेत, आंदोलनजीवी कुठेच नाहीत. असं का? हे निषेध, आंदोलन, आवाज हे सगळं फक्त भाजपाशासित राज्यांपुरतंच मर्यादित आहे का? उठसूट भाजप आणि मोदींवर आरोप करणारी देशातली सगळी तथाकथित बुद्धिजीवी मंडळी कुठल्या बिळात लपून बसले? राजकारण माणुसकीपेक्षा मोठं झालंय का? गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर जंगलतोडीची अनेक छायाचित्र व्हायरल झाली. त्या छायाचित्रांमध्ये जंगलतोडीमुळे प्राणी पक्षी आपल्या अधिवासातून बाहेर निघत असल्याचे दिसतंय. त्या वन्य प्राण्यांचे अश्रू पाहून संपूर्ण देशभरातून या जंगलतोडीला विरोध केला गेला. तेथील विद्यार्थ्यांनी आंदोलने केली. सर्वोच्च न्यायालयाने देखील हे प्रकरण स्वतः हाती घेत जंगलतोड थांबवण्याचा निर्णय घेतलाय. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? चारशे एकर जंगलतोडीचं कारण काय? चला त्याविषयी जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. तेलंगणामधील काँग्रेस सरकारनं हैदराबादच्या मध्यभागी वसलेल्या आणि जैवविविधतेनं नटलेल्या kancha gachibowli जंगलावर रातोरात चाळीस बुलडोजर चालवत शंभर एकर जंगल साफ करून टाकलंय. होय, शंभर एकर म्हणजे तब्बल दोनशे फुटबॉल मैदान होतील इतकी जागा सगळं सपाट केलं. हजारो झाडं, प्राणी, पक्षी, त्यांचा अधिवास सगळं उद्ध्वस्त केलं. पण मीडिया शांत आहे. पुरस्कार वापसी गँग, बॉलिवूडची मंडळी, तुकडे तुकडे गँग कुठेच दिसत नाही. डाव्यांची ट्विटर फायर गँग पण शांत आहे का? सवाल विचारायलाच हवा. निषेध, आंदोलनं, पर्यावरण प्रेम हे फक्त भाजपशासित राज्यांसाठीच असतात का? काँग्रेसवर बोलायचं म्हणजे तोंडात दही जमतं का? तेलंगणात पन्नास हजार कोटींच्या गुंतवणुकीसाठी आणि पाच लाख नोकऱ्यांसाठी जंगल फाडलं जातं आणि पर्यावरणाची हत्या होते. मग तेव्हा यांचं हे तथाकथित पर्यावरण प्रेम जातं कुठे? सर्वोच्च न्यायालयाने या जंगलतोडीवर तात्पुरती स्थगिती दिली, अहवाल मागवलाय, पण शंभर एकरवर आधीच बुलडोजर फिरवला गेलाय. त्या झाडांचं काय? बेघर झालेल्या त्या मुक्या प्राण्यांचं काय? काँग्रेस सरकार म्हणतं पन्नास हजार कोटींची गुंतवणूक आणि लाखो नोकऱ्या मिळतील, पण त्यासाठी निसर्गाची हत्या, जंगलतोड, प्राण्यांचं विस्थापन हे मान्य आहे का? सवाल एवढाच आहे की हे पर्यावरण प्रेम, आंदोलन आणि निषेध सरकार बघून होतात का? निसर्गाचा मुद्दा पक्षानुसार मोजला जातो का? मित्रांनो, ही वेळ आहे प्रश्न विचारायची. पक्ष कोणताही असो, अन्याय हा अन्यायच असतो. जागे व्हा, आवाज उठवा, कारण उद्या आपल्या शहरातल्या झाडांची, प्राण्यांची पाळी येईल, त्याचे काय? विचार करा.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.